रस्ता अपघात टाळण्यासाठी आणि वाहतूक नियमांचं पालन करण्यासाठी जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशानं आज आर्वी येथे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी वर्धा आणि वाहतूक शाखा आर्वी यांच्या सहयोगानं रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात आले. या अभियानांतर्गत बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीमध्ये नागरिकांना वाहतूक नियमांचं पालन करण्याचं आणि रस्ता सुरक्षेचं महत्त्व पटवून देण्यात आलं. रस्ता सुरक्षा अभियानाचे मुख्य उद्दिष्ट नागरिकांमध्ये वाहतूक नियमांचं महत्त्व पटवून देणे आणि वाहन चालकांमध्ये जबाबदारीची भावना निर्माण करणे हे होते. वाहन चालकांनी हेल्मेटचा वापर करणे, सीट बेल्ट लावणे, वाहन चालवताना नियमांचे काटेकोरपणे पालन करणे तसेच मद्यपान करून वाहन न चालवणे यांसारख्या गोष्टींचा आवर्जून उल्लेख करण्यात आलाय. बाईक रॅलीची सुरुवात आर्वीतील रेस्ट हाऊस पासून झाली. शिवाजी महाराज चौक, bus stand, Wardha T point आणि साईनगर या प्रमुख मार्गावरून ही रॅली काढण्यात आली. रॅलीचा समारोप रेस्ट हाऊस येथे करण्यात आला. या दरम्यान रॅलीतील सहभागी अधिकाऱ्यांनी नागरिकांशी संवाद साधून वाहतूक नियमांचं पालन करण्याचं आवाहन देखील केलंय. या उपक्रमात सहाय्यक वाहतूक निरीक्षक अमर पखाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली विकी सातपुते, बाळू कीतकुळे, विलास राठोड आणि बाबासाहेब गवळी या अधिकाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. याशिवाय गावातील नागरिकांनीही मोठ्या उत्साहानं सहभाग घेतलाय. रॅली दरम्यान वाहन चालकांना थांबवून नियमांचं पालन करण्याचं आवाहन देखील करण्यात आलं. हेल्मेट न घालणाऱ्या दुचाकी स्वारांना हेल्मेट वापरण्याचं महत्त्व पटवून देण्यात आलं. चारचाकी वाहन चालकांना सीट बेल्ट वापरण्याचं आणि वेग मर्यादेचं पालन करण्याचं महत्त्व सांगितलं गेलं. मद्यपान करून वाहन चालवल्यामुळे होणाऱ्या अपघाताबाबत जनजागृती यावेळी करण्यात आली. ही रॅली स्थानिक पातळीपुरती मर्यादित न राहता सोशल मीडियावरही प्रसारित करण्यात आली. यामुळे रस्ता सुरक्षा मोहिमेला अधिक व्यापक प्रतिसाद मिळालाय. अनेक नागरिकांनी हा उपक्रम प्रशंसनीय असल्याचं मत व्यक्त केलंय. या उपक्रमामुळे वाहतूक नियमांचं पालन करण्याविषयी वा नागरिकांमध्ये सकारात्मकता निर्माण झालेली आहे. रस्ता सुरक्षेच्या बाबतीत वाहतूक शाखेचा हा प्रयत्न एक आदर्श निर्माण करणारा ठरलाय. भविष्यात अशा मोहिमा अधिक प्रमाणात राबवून रस्ते अपघातांच्या घटनांमध्ये लक्षणीय घट होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. गावकऱ्यांनी या रॅलीत मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवलाय. रस्ता सुरक्षा हा प्रत्येक नागरिकांचा हक्क आणि जबाबदारी आहे अशी भावना अनेकांनी व्यक्त केली आहे. अशा मोहिमांमुळे समाजात सकारात्मक बदल घडेल आणि सुरक्षित वाहतुकीचा संदेश व्यापक स्तरावर पोहोचेल असे मत मान्यवरांनी यावेळी व्यक्त केलंय. Garja Maharashtra twenty four news करिता लखन दाबणे, आर्वी, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.